गणेशोत्सवातील पीओपी मूर्तींच्या बंदीनं यंदा बाप्पाच्या आगमनापूर्वीच वाद निर्माण केलाय. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 1 जानेवारी 2025 पासून सरकारनं पीओपी मूर्तींच्या निर्मिती, विक्री आणि विसर्जनावरती बंदी घातली आहे. बीएमसीने सुद्धा खाडी आणि समुद्रामध्ये विसर्जन करण्यास मनाई केली. या निर्णयामुळे मूर्तिकार आणि भाविक चिंतेत सापडले. बघूयात. लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाची प्रतीक्षा आहे. हा उत्साह सालाबादप्रमाणे यंदाही गणेश भक्तांना अनुभवायचा आहे. पण यंदा या विघ्नहर्त्याच्या आगमनात मोठं विघ्न आलंय. पीओपी मूर्तींवर सरकारनं घातलेल्या बंदीमुळे हे विघ्न ओढवलंय. 1 जानेवारी 2025 पासून मुंबई महानगरपालिकेने पीओपीच्या मूर्ती खाडी अथवा समुद्रात विसर्जित करण्यास बंदीचे आदेश काढलेत. मूर्तिकार आणि भक्तांनी विरोध केल्यानंतरही निर्णय अद्यापही कायम आहे.
गणेश उत्सवाला अवघे 80 दिवस शिल्लक राहिलेले आहेत, मात्र अद्यापही पीओपी की शाडूची माती यावर निर्णय झालेला नाही आणि त्याचमुळे मूर्तिकारांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या गणेशोत्सवावर महागाईचा सावट उभं राहते की काय अशी शंका निर्माण झालेली आहे. विशेष म्हणजे मूर्तिकार आणि गणेश भक्त यांच्यामध्ये वेगळीच खंत आणि नाराजगी व्यक्त केली जात आहे.
पीओपीच्या मूर्तींवर प्रश्नचिन्ह कायम असल्यानं आणि शाडूच्या मूर्तीपासून मूर्ती बनवणं हे तितकंसं सहज शक्य नसल्यानं मूर्तिकारांसमोरही पेच आहे. तर शाडूच्या मातीची मूर्ती खरेदी करण्यासाठी अधिकचा भार सोसावा लागणार असल्यानं गणेश भक्तही चिंतेत आहेत.
POPच्या मूर्तीला भरपूर मागणी असल्यामुळे POPचंच काम आम्ही सर्वात लवकर करतो. बट आता हे जे POPची बंदी जी आलेली आहे त्याच्यामुळे खूप थोडासा ताण आलेला आहे, कारण की दरवर्षीप्रमाणे आम्ही जे POPचं काम करतो त्याच्यामध्ये जे आमचे थोडेफार पैसे निघतात, बट हे मातीचा मूर्तीच महाग असल्यामुळे परत टाईम जातो, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी अरेंज करणं म्हणजे खूप अवघड आहे यावर्षी. तरी पण आता बघूया, ह्या जो महानगरपालिकेचा जो आता निर्णय आहे 9 तारखेचा, त्याच्यावरती आपल्याला कळेल.
2 महिन्यावर गणपती आल्यामुळे अजून मूर्ती कोणती घेऊ हे विचार अजून स्पष्ट असं झालं नाही क्लिअर, कारण सरकारच्या नियमावर थांबलो आहे महानगरपालिकेच्या, की प्लॅस्टर ऑफ पॅरिस आहे 9 तारखेच्या डिसिजनवर की प्लॅस्टर ऑफ पॅरिस घ्यावा की शॅडो मातीचा घ्यावा. आम्हाला तरी प्लॅस्टर ऑफ पॅरिसच परवडतं सध्याच्या तारखेला, आणि ते कारण जी छोटी मूर्ती 2000ला भेटेल तीच शॅडोमध्ये आम्हाला जरा महाग भेटेल, 5 ते 6 हजारापर्यंत जाऊ शकते. आणि जर अजून जर 9 तारखेपर्यंत हा जर निर्णय गेला तर त्याच तारखेला ती जी 2000ची प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती आहे ती 4000पर्यंत पण जाऊ शकते.
शाडूच्या मातीचा पर्याय अर्थात पर्यावरणपूरक असला तरीही पीओपी ऐवजी शाडूच्या मातीच्या मूर्तीकडे वळणं हे तितकंसं सहज होताना दिसत नाहीये. एका दिवसात 25 ते 30 पीओपी मूर्ती तयार होतात.
तर शाडू मातीच्या एका मूर्तीसाठी एक दिवस लागतो. 1 फुटाच्या पीओपी मूर्तीला 1,500 ते 2,000 रुपये खर्च येतो, तर शाडू मातीच्या मूर्तीला 5 ते 6 हजारांचा खर्च येतो. शाडूच्या मातीपासून बनवलेल्या मूर्तीसाठी कुशल कारागीर आवश्यक असतात, तर पीओपी मूर्ती झटपट आणि कमी कौशल्यात तयार होते. पीओपी मूर्ती वजनानं हलक्या असल्यानं सहज उचलणं शक्य आहे, तर मातीच्या मूर्ती तुलनेने अधिक वजनदार असतात. शासनाने पर्यावरण रक्षणासाठी नियम घालून दिले असले तरीही मूर्तिकारांचा व्यवसाय आणि वाढणाऱ्या किमतींमुळे भक्तांना महागाईची झळ बसण्याची शक्यता आहे. यावर तोडगा काढण्यासाठी सरकार, मूर्तिकार आणि संबंधित संस्थांमध्ये अधिक संवाद आणि सामंजस्य आवश्यक आहे. सध्या मूर्तिकार दोन्ही प्रकारच्या मूर्तींवर काम करतायत, तरीही अंतिम निर्णयाची आणि त्याच्या परिणामांची धास्ती संपलेली नाही. मुंबईहून शिल्पा नरवडेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.